समय दूंगा. हर वर्ष 100 घंटे, यानी हर सप्ताह 2 घंटे श्रमदान करके स्वच्छता के इस संकल्प को चरितार्थ करूंगा. मैं न गंदगी करूंगा, न किसी को और किसी को भी गंदगी करने दूंगा. सबसे पहले मैं स्वयं से, मेरे परिवार से, मेरे मोहल्ले से, मेरे गांव से एवं मेरे कार्यस्थल से शुरुआत करूंगा. मैं यह मानता हूं कि दुनिया के जो भी देश स्वच्छ दिखते हैं, उसका कारण यह है कि वहाँ के नागरिक गंदगी नहीं करते और नहीं करने देते. इस विचार के साथ मैं गांव-गांव और गली-गली स्वच्छ भारत मिशन का प्रचार करूंगा. मैं यह शपथ लेता हूँ, यह अन्य 100 व्यक्तियों के पास मैसेज दूंगा, वे भी मेरी तरह स्वच्छता के लिए 100 घंटे देंगे. इसके लिए प्रयास करूंगा. मुझे मालूम है कि स्वच्छता की तरफ बढ़ाया गया मेरा यह कदम भारत देश को स्वयं स्वच्छ बनाने के लिए प्रयास होगा. जय हिंद.
शासनाकडून प्राप्त झालेल्या आदेशानुसार आज VPS high school व द. प. मेहता कनिष्ठ महाविद्यालयाद्वारे स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात स्वच्छता करून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. स्वच्छता रॅलीची सुरुवात विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ देऊन करण्यात आली. प्रशालेचे स्काउट शिक्षक श्री Sanjay Palve यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली. तसेच योगेश कोठावदे यांनी विद्यार्थ्यांचे ग्रुप करून स्वच्छतेविषयी सर्व नियमाबरोबरच मार्ग याचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. विद्यार्थ्यांनी प्रथम शालेय परिसर पूर्णपणे स्वच्छ करून घेतला. या स्वच्छता मोहिमेमध्ये शाळेतील सेवक वर्ग, हिरिरीने पुढे आला. मुकुंद जगताप, मयूर पवार, गजानन कदम या सेवकांनी विद्यार्थ्यांना योग्य ती मदत करून स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला. शालेय परिसर स्वच्छ झाल्यानंतर विद्यार्थी शाळेच्या जवळील रेल्वे ब्रिजपासून नवरत्न चिक्की, मगनलाल चिक्की, फ्रेंच चिक्की व तसेच पुढे लोणावळा स्टेशनचा परिसर स्वच्छ केला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत स्वच्छता रॅली नेण्यात आली. त्यानंतर नगरपालिका मुख्य इमारतीच्या बाजूला पथनाट्य दाखवण्यात आले. या पथनाट्याद्वारे येणाऱ्या जाणाऱ्या सर्व प्रवाशांचे लक्ष विद्यार्थ्यांनी वेधून घेतले. पथनाट्याद्वारे स्वच्छतेचे महत्त्व, त्याचबरोबर स्वच्छतेमुळे होणारे आजार, या आजाराचे होणारे परिणाम या सर्व गोष्टींचे आकलन येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना दाखवण्यात करून देण्यात आले. प्रशालेचे प्राचार्य श्री उदय महेंद्रकर सर, उपमुख्याध्यापक श्री सुहास विसाळ सर, उपप्राचार्य श्री आदिनाथ दहिफळे सर, पर्यवेक्षक श्री विजय रसाळ सर यांनी स्वच्छता रॅलीसाठी हिरवा झेंडा दाखवला. शाळेद्वारे घेण्यात आलेल्या ह्या उपक्रमासाठी नियामक मंडळ अध्यक्षा डॉक्टर मृणालिनीताई गरवारे, कार्यवाह डॉक्टर सतीश गवळी सर, सहकार्यवाह श्री विजयजी बुरके सर, तसेच शाळा समिती अध्यक्ष श्री भगवानभाऊ आंबेकर सर, शाळा समिती सदस्य advocate Sandeep Agarwal sir, Shri Dhirubhai Terrar sir, Shri Rajesh Mehta sir यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पिशव्यांमधून जमा केलेला कचरा लोणावळा नगर परिषदेच्या कचरा गाडीमध्ये विद्यार्थी तसेच सेवक मुकुंद जगताप, मयूर पवार यांनी व्यवस्थित कचरा गाडीमध्ये टाकला.
थोडंसं तू वर बस.
सादर करीत आहे पथनाट्य एक कदम स्वच्छता की ओर.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ताई माई अक्का, ताते मामा काका.
सर्वजण ऐका, सर्वजण ऐका.
सांग बाई सांग, लवकर सांग. तुला सांगायचंय तरी काय?
मला तर इथं थांबवत नाही. कागबाई कागबाई कागबाई, कागबाई कागबाई कागबाई, कागबाई कागबाई कागबाई, कागबाई कागबाई कागबाई. शी, वास किती घाण येतोय आणि तिकडे बघा कचरा किती पडलाय. नको नको नको, इथे थांबायलाच नको. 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 हो हो हो, तेच तर मी सांगायला आले.
आई आई.
गप गं.
पण मला भूक लागली.
गप, रडू नको, मी तुला भाजी पोळी देते.
नको नको, मला भाजी पोळी नको.
मग तुला काय हवंय?
मला ते कुरकुरे दे ना.
अच्छा, कुरकुरे हवे का?
आई, हा कागद कुठे टाकू?
टाक तिथे रस्त्यावर. रस्त्यावर कचरा टाकू नका, आपले शहर स्वच्छ ठेवा. रस्त्यावर कचरा टाकू नका, आपले शहर स्वच्छ ठेवा.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ए मित्रा, कुठे चाललास? काय बोलतो? जाहीर करत नाही. थांब.
रस्त्यावर थुंकू नका, शहरावर देऊ नका. रस्त्यावर थुंकू नका, निमंत्रण देऊ नका. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो मंडळी सर्वजण ऐका, ऐका हो मंडळी सर्वजण ऐका. ए आई, आई, काय ग? जा तिकडे रस्त्याच्या पलीकडे उघड्यावर. बापरे, नको नको नको. शौचालयाचा वापर करा, रोगराईला आळा घाला. शौचालयाचा वापर करा, रोगराईला आळा घाला. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो मंडळी सर्वजण ऐका, ऐका हो मंडळी सर्वजण ऐका. अगं, कुठे चालली? बाजारला.
मग एवढ्या घाईनी?
अगं, मला खूप खरेदी करायची आहे.
हो, मग कापडची पिशवी घे ना.
दुकानदार देते की प्लास्टिकच्या पिशव्या.
म्हणजे तू भाजी आणायला फळं आणायला गहू आणायला कपडे आणायला
प्लास्टिकची पिशवी, प्लास्टिकची पिशवी, प्लास्टिकची पिशवी, प्लास्टिकची पिशवी. अगं बाबा, एवढं प्लास्टिक. या प्लास्टिकमुळे प्रदूषणाची होते वाढ, होते वाढ, होते वाढ. पर्यावरणाचा ठरतोय का? ठरतोय काय, ठरतोय काय? प्राणी पक्षी झाडे वेली, प्राणी पक्षी झाडे वेली, जलचरांची होते हानी, होते हानी, होते हानी, जलचरांची होते हानी. आणि जाळला तर वायू प्रदूषण, तो नाश कसा करा, राक्षस आहे राक्षस. म्हणूनच म्हणते, प्लास्टिकचा वापर टाळा, रोगराईला आळा घाला. प्लास्टिकचा वापर टाळा, रोगराईला आळा घाला.
अमेरिका, इंग्लंड स्वच्छ भारत. अहो, दुसऱ्या देशाचं कौतुक कशाला? आपला देश स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपलीच ना. म्हणूनच मंडळी, आपण या स्वच्छता अभियानात सामील होऊया.
चला तर मंडळी, आपला देश भारत देश, भारत देश स्वच्छ देश, स्वच्छ देश सुंदर देश, एक कदम स्वच्छता की ओर. धन्यवाद. स्वच्छ लोणावळा, सुंदर लोणावळा. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत.
नळे लावा, नळे लावा, नळे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा. स्वच्छ लोणावळा, सुंदर लोणावळा, स्वच्छ लोणावळा, सुंदर लोणावळा. सुंदर स्वच्छ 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 लोणावळा, सुंदर लोणावळा, सुंदर लोणावळा.
स्वच्छ लोणावळा,
पथनाट्याचे लेखन आणि दिग्दर्शन प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती वैजयंती जगताप मॅडम यांनी केले. आपणास या स्वच्छता संदर्भाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.